नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे आमच्या घराजवळच्या बाजारामध्ये. तुमच्या घराच्या बाजूलाही असा छोटा मोठा बाजार असेल, तिथे ना सर्व गोष्टी मिळतात, अगदी लहानातल्या लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या. म्हणजे आपल्याला कुठेही जायची गरज नाही. त्याप्रमाणे आठवड्याला लागणाऱ्या सर्व भाज्या वगैरे आपण काय करतो, तिथूनच आणतो. तर आज पण मी ना आमच्या घराजवळच्या बाजारात आलेली आहे. तर म्हटलं की चला तुम्हाला पण दाखवते की आमच्या घराजवळचा बाजार कसा आहे ते. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. हा ट्रॅक ओलांडून त्या साईडला जावं लागतं आणि ह्या ट्रॅकवरून आपल्या दिवा वसई, पनवेल वसई ह्या ट्रेन जातात. आता ही ट्रेन थांबली आहे ना, ही पनवेल वसई ट्रेन थांबलेली आहे आणि ही हा ट्रॅक ओलांडल्यानंतर हा इथून बाजार सुरू होतो. तर आता इथूनच स्टार्टिंगलाच बघा इथे भाजी वगैरे मिळते. तर आता इथे फुलं ठेवलेली आहेत. तर इथे दहा रुपये प दहा रुपयाला वगैरे तुम्हाला जर फुलं वगैरे पाहिजे असतील तर इथे तुम्हाला थोडीशी फुलं दिली जातील. त्याचप्रमाणे इथे वांगी, गवार, घेवडा, मिरच्या सुद्धा आहेत. कशा आहेत आई मिरच्या? वीसला पाव. तर बघा भरलेल्या मिरच्या बनवायच्या असतील ना तर मस्त आहे मिरच्या. पडवळ आहे, पपई बघा मस्त आहे एकदम. पन्नास रुपये किलो. मस्त पिवळे पिवळे पपई येते एकदम. हा हे बघा मस्त मोठेच्या मोठे पपई येते. हम्म. त्यानंतर इथे कच्ची केळी आहेत, वांगी, दोडकी. तर ह्या बाजारामध्ये मी आलेली आहे आणि यांच्याकडे ना रानभाज्या सुद्धा आलेल्या आहेत, ज्या पावसाळ्यामध्ये येतात. तर आपण पाहूया काय काय आहेत. तर हे काय आळू आहे ना? ओके, भाजी करायचं आळू आहे. कशी जुडी आहे ही? दहा रुपयाला जुडी आहे. हा टाकळा, हा टाकळा आहे. ही कुरडूची भाजी आहे आणि इथे पण ही भाजी आहे. आणि ही कसली आहे? बारंगी. तर अशा ह्या रानभाज्या ज्या आहेत ना त्या फक्त पावसाळ्यामध्येच येतात आणि जेव्हा पाऊस येतो ना तेव्हाच या येतात. तर बघा ही जुडी आहे टाकळ्याची, कुरडूची आणि अशा ह्या भाज्या आहेत ना तुम्हाला अशा ह्या छोट्याशा बाजारामध्येच पाहायला मिळतील. मला जर रानभाज्या वगैरे खायच्या असतील ना तर या बाजारामध्ये तुम्ही येऊन घेऊ शकता. ही बघा ही आहे फोडशीची भाजी, बघा मस्त आहे एकदम. आणि कशी आहे ही जुडी? दहा रुपयाला आहे. फोडशीची भाजी आहे दहा रुपयाला. वीसला वीसला दहा जुडी आहेत. म्हणजे या मार्केटमध्ये आपल्याला या कस्तुरी मेथी सुद्धा मिळतात. त्यानंतर इथे टाकळा आहे, खायचं अळू आहे. त्या-, त्यानंतर इथे असे वाटे लावलेले आहेत मिरचीचे. कसे आहेत वाटे? दहा रुपयाला. दहा रुपयाला मिरचीचा वाटा आहे. आणि आलं दहा रुपये, सगळं दहा रुपये. अच्छा, तर इथे सर्व वाटे लावलेले आहेत दहा दहा रुपयाला. या बाजारामध्ये ना असे वाटे लावलेले आपल्याला मिळतात. दहा दहा रुपयाला हे वाटे लावलेले आहेत. कोथिंबीरची जुडी कशी आहे? दहा रुपयाला. हा, हे कोथिंबीरची जुडी दहा रुपयाला. आता महाग झाली तर बघा अशी दहा दहा रुपयाला जुड्या पण मिळतात. इथून आपण आहे ना आपल्याला जी जुडी पाहिजे ती आपण इथून शोधून घेऊ शकतो. बघा पंधरा पंधरा रुपयाला जुडी आहे. तर या मार्केटमध्ये बघा पन्नासला तीन आपल्याला मके मिळतील.
तर मस्त भरलेले दाणे आहेत एकदम. वीस रुपयाला कोणतेही घ्या. तर इथे असे पॅकेट ठेवलेले आहेत नूडल्स वगैरे. तर तुम्हाला जर असे बनवायचे असतील पावसाळ्यामध्ये गरमागरम खाण्यासाठी तर इथून हे पॅकेट पण घेऊ शकतात.
ये हंड्रेड परसेंट वेजिटेरियन और मैन्युफैक्चरिंग डोंबिवली है.
ओके, आणि ह्या कसले आहेत?
ये वीस रुपये, वो दहा रुपये.
ओके, कोणतेही वाटा घ्या दहा दहा रुपयाला. तर इथे तोंडली, वांगी आणि दुधी भोपळा हे कसं आहे? वीस रुपयाला. दुधी भोपळा वीस रुपयाला आहे. आणि इथे हे दादा बसले, या दादांकडे सर्व आपल्याला क्लिनिंग मटेरियल म्हणजे आपल्याला घरात लागणाऱ्या ना सर्व लहान मोठ्या सर्व गोष्टी यांच्याकडे मिळतात. मग आहे डस्टबिन, त्यानंतर इथे आपण हे पोळी आपण शे शेकल्यानंतर म्हणजे पोळी भाजल्यानंतर ह्याच्यावरती ठेवण्यासाठी ही प्लेट आहे, बास्केट, टब, बादली अशा सर्व लहान मोठ्या सर्व गोष्टी तिथे आपल्याला मिळतात. आणि त्यानंतर इथे क्लिनिंग मटेरियल सुद्धा आहे यांच्याकडे. आपल्यांमध्ये भाज्या घेऊन बसलेल्या असतात, तर तुम्हाला जिथे चांगली भाजी वाटते तिथे तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे या ताईंकडे जांभळं सुद्धा आहेत. कशी जांभळं? पन्नासला पाव आहेत. केवढं मोठं जांभूळ आहे, एकदम मोठंच्या मोठं जांभूळ आहे, पन्नासला पाव आहे. पण बघा या ताईंकडे आपल्याला कुरड्या, पापड्या, त्यानंतर हे लहान मुलांसाठी लागणारे हे छोटे छोटे आयटम आहेत. त्यानंतर इथे या खारातल्या मिरच्या, कसं आहे खारातल्या मिरच्या या? दहा रुपयाला. ओके. आणि इथे या नाचणीच्या, त्यानंतर बटाट्याचे असे वेफर्स आहेत. हे कसे आहेत?
वीस रुपये.
वीस रुपयाला.
कुरडया.
हां, कुरड्या पण आहे, शेवया पण आहेत. आणि हे शेवयाचं पॅकेट कसं आहे?
पंधरा.
पंधरा रुपयाला. तर बघा इथे हे छोटे म्हणजे लहान मुलांसाठी जर तुम्हाला असं टाइमपास म्हणून पाहिजे असेल ना तर इथून हे घेऊन जाऊ शकता. तर मस्त आहे. तर ह्या मार्केटमध्ये हे सुद्धा मिळतं. तर गाऊनचे कलर तर खूप छान दिसत आहेत. आपण विचारूया कसं आहे दादा गाऊन?
कोणते? हे दोनशे वाले आहेत.
हे गाऊन हे दोनशे वाले आहेत का? आणि हा वाला?
तो दोनशे तीसला आहे, साडेचारशेला जोडी आहे.
ओके, दोनशे तीसला आहे, साडेचारशेला जोडी. कलर मस्त आहे, डार्क कलर आहेत हे बघा. त्यानंतर इथे नारळ आहेत. दादा नारळ कसे आहेत? पन्नासचे तीन. पन्नासचे तीन नारळ आहेत. हम्म. त्याच्या टोपल्यांमध्ये बऱ्याच भाज्या ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही एकाच ठिकाणी घेऊ शकता किंवा तुम्हाला जिथे चांगलं वाटतं तिथे तुम्ही घेऊ शकता. तर इथे हा भाजीचा फणस आहे. या मार्केटमध्ये मच्छी मार्केट सुद्धा आहे आणि या मच्छी मार्केटमध्ये काय काय आहे ना ते पण आता आपण बघूया. तर इथून हे मच्छी मार्केट सुरू होतं. यांच्याकडे तर इथे सोललेली कोळंबी आहे. कसा आहे वाटा कोळंबीचा?
ही शंभर, ही दोनशे.
शंभर दोनशे. पापलेट आहेत, हलवा, बांगडा, तर असे बरीच मच्छी आपल्याला या मार्केटमध्ये मिळते. आणि इथे या ताईंकडे पण आपल्याला बघा कोळंबी, रावस, हे रावस आहे ना? तर इथे वाम सुद्धा आहे. वाम कशी आहे? दोनशे रुपये. तर वाम दोनशे रुपयाला आहे. पावसाळ्यामध्ये आपल्याला शिवल्या जास्त पाहायला मिळतात, तर शंभरला आहे. हे चार की चार कसे आहेत?
चार चारशेचे आहेत.
चार चारशेच्या. तर इथे हा वाटा लावलेला आहे, शंभरचा वाटा आहे आणि या चार घेतल्या तर बघा मस्त बांधून ठेवले, चारशे रुपयाला मिळतात. तर या मार्केटमध्ये अशा वेगवेगळ्या मच्छी आहेत.
त्यानंतर इथे पण बघा यांच्याकडे पण आपल्याला कोळंबी, बांगडा, हलवा, पापलेट. पापलेट कसे आहेत? दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला तीन पापलेट आहे. आणि या दादांकडे आपल्याला खाडीचे मासे आहेत ना दादा हे? तर हे खाडीचे मासे आहेत. बांगडे कसे आहेत? शंभरला सहा. अरे वा. मच्छी मार्केट आहे आणि या मच्छी मार्केटमध्ये ना मच्छी घ्यायला पण गर्दी तेवढीच असते. मांदेली, कोळंबी, शिवले, ते शिवले बरेच आलेले आहेत मार्केटमध्ये. आणि इथे गर्दी पण बघा मच्छी घेण्यासाठी, म्हणजे जवळचं मार्केट असेल ना तिथे ही मच्छी मार्केट असेल तर गर्दी ही होतेच, कारण का दरवाराला मच्छी लागते काही जणांना. तर इथे पण या ताईंकडे पण खूप मच्छी पाहायला मिळते. ढोमी, रावस, त्यानंतर शिवल्या, कोळंबी, ते इथे मोदके आहेत. तर असे बरेच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मच्छी या ताईंकडे आपल्याला पाहायला मिळते. ते हा पन्नासचा वाटा आहे आणि ते या ताई बसतात त्यांच्याकडे आपल्याला असे पन्नासचे वाटे, त्यानंतर रावस, बांगडा हे सर्व आपल्याला इथे पाहायला मिळतील. इथे मुशी आहे, तीनशेला जोडी आहे. रावस, डोमी असे हे सर्व प्रकारचे मच्छी इथे पाहायला मिळेल. एका साईडला हे मच्छी मार्केट आहे आणि एका साईडला बघा इथे हा बाजार भरतो. मी लवकर आली त्यामुळे जास्त गर्दी नाही, पण अकराच्या नंतर आहे ना इथे गर्दी व्हायला सुरुवात होते. तर आता इथे आंबे सुद्धा आहेत. दादा आंबे कसे आहेत?
सौ रुपये का सवा किलो.
शंभर रुपयाचे सव्वा किलो आंबे आहेत बघा. तर बघा इथे शेकटाची भाजी आहे, शेवग्याच्या शेंग्याची भाजी आहे, त्यानंतर इथे कुरडूची भाजी, टाकळा, तर अशा या बऱ्याच रानभाज्या आपल्याला या बाजारामध्ये मिळतात. आणि त्यानंतर इथे ही फोडची फोडूश फोडशी ना फोडशीची भाजी आहे, दहा रुपयाला जुडी. ओके, दहा रुपयाला जुडी, वीसला तीन. भुईमुगाच्या शेंगा कशा आहेत? भुईमुगाच्या शेंगा
चालीस रुपये अर्धा है, एक किलो ऐंशी रुपये.
चाळीस. ओके, चाळीस रुपये अर्धा आहे. तर ह्या बाजारामधल्या सर्व गोष्टी दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हा छोटासाच बाजार आहे आणि या छोट्याशा बाजारामध्ये सर्व लहान मोठ्या वस्तू मिळतात. तर आता ह्या बाजारामध्ये आपण अजून पुढे जाऊन पाहूया की काय काय आहे ते. तर आता इथून असं पुढे जाऊया. तर या गाड्यांवरती भाजी घेण्यासाठी खूप गर्दी असते आणि या गाड्यांवरती पण आहे ना सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात बघा. भेंडी, भोपळा, त्यानंतर मिरची आहे. तर म्हणजे तुम्हाला प्रत्येक गाडीवरती तुम्हाला गर्दी दिसेल. म्हणजे लोकं काही ना काही घेतच असतात भाजी, कारण का ह्या बाजारामध्ये ना आठवड्याची भाजी घेतली की टेन्शन नसतं आणि अगदी स्वस्त आणि फ्रेश भाजी मिळते. तर इथे ही आंबाडी आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बाजारामध्ये फिरलात ना तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या रानभाज्या पाहायला मिळतील. आता ही आंबाडी आहे, सतरा रुपयाला नारळ आहे. तर हे बघा, म्हणजे आपण दुकानामध्ये गेल्यानंतर आपल्याला पंचवीस रुपयापर्यंत नारळ मिळतो आणि बाजारात आल्यानंतर आपल्याला स्वस्त नारळ मिळतात. आता बघा सतरा रुपयाला नारळ आहेत, पन्नासचे तीन, साठ रुपये किलो, तीस रुपये अर्धा टोमॅटो आहेत. भरलेल्या मिरच्या बनवण्यासाठी मस्त आहेत, एकदम मोठ्याच्या मोठे मिरची. कशी आहे दादा मिरची? वीसला पाव मिरची आहे. शाळा सुरू झालेली आहे आणि लहान मुलांसाठी जर तुम्हाला स्टेशनरी घ्यायची असेल ना ती सुद्धा या बाजारामध्ये मिळते. तर इथे बघा पेन्सिल आहे, त्यानंतर वेगवेगळ्या टाईपमध्ये स्केल आहेत, शॉर्पनर.
इथे शॉर्पनरमध्ये पण बरेच प्रकार आहेत. तर बघा इथे टेडी वगैरे, तर तुम्हाला असं हे इथे पाहायला मिळेल. इरेझरमध्ये तर खूप छान छान असे वेगवेगळे आहे ह्याच्यामध्ये आहेत. तर इथे बघा हे फ्रुट्स आहेत. हा पण इरेझरच आहे का? तर खूप छान आहेत इरेझर. तर इथे कलरफुल इरेझर पण आहेत. त्यानंतर इथे लहान मुलांसाठी टेबलचं बुक्स आहे, म्हणजे जे आता दोन तीन वर्षाची मुलं आहेत त्यांच्यासाठी जर तुम्हाला अंकल्पी वगैरे घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. या बाजारामध्ये एका साईडला भाजी मार्केट आहे, एका साईडला मच्छी मार्केट आहे आणि अजून थोडंसं पुढे पुढे येत गेल्यानंतर आहे ना लहान मुलांसाठी लागणाऱ्या गोष्टी, त्यात काय झालं घरात लागणाऱ्या सर्व लहान मोठ्या गोष्टी आहेत ना तुम्हाला या बाजारामध्ये मिळतात. तर आता आपण असंच पुढे पण असंच मोठा बाजार आहे आणि तिथे पण आहेत ना सर्व ह्या भाज्या फळं हे सर्व इथे आपल्याला मिळतात. तर आता समोरच आहेत ना भांडीवाले, तर त्यांच्याकडे पण पाहूया काय काय आहे. इथे बघा लंच टिफिन पण आहे, त्यानंतर चमचे आहेत, चमच्यांमध्ये पण बरेच प्रकार आहेत. त्यानंतर इथे कलथ्यांमध्ये पण आपल्याला लहान मोठे असे सर्व प्रकारचे क-, कलथे पाहायला मिळतील. आणि हा टोप पण छान आहे बघा, तीन ह्याचा सेट आहे.
ये साठ आएगा, ये पन्नास आएगा.
एकशे वीस रुपयाला तीन टोप आहेत स्टीलचे. प्लास्टिक आयटम घरात लागण्या सर्व लहान मोठ्या वस्तू आपल्याला या बाजारात मिळतात. दहाला पाच आहेत. आणि त्यानंतर इथे पण बघायचे ब्लॅक कलर, ऑरेंज कलर असे वेगवेगळे बो आहेत. आणि आता लहान मुलांना ना शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रिबिन्स लागतात, तर इथे आहेत ना हे रेडीमेड बो आहेत जे फक्त आहे ना मुलांच्या केसांना बांधलं की लगेच झालं, म्हणजे रिबीन वगैरे टाय करायची गरज नाही आहे. छान आहेत बघा, ब्लॅक कलरचे सुद्धा आहेत. दहाला दोन. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या घराजवळचा आयरेगावचा बाजार दाखवलेला आहे आणि या बाजारामध्ये काय काय मिळतं ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.